नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
गेरा पुणे रेसिडेन्शियल रिअल्टी रिपोर्ट जुलै दोन हजार पंचवीस. गेरा डेव्हलपमेंट्स प्रायव्हेट लिमिटेडने जुलै दोन हजार पंचवीस आवृत्तीचा रिअल्टी रिपोर्ट प्रसिद्ध केला आहे. विक्रीत आठ टक्क्यांनी घट झालेली असून जून दोन हजार पंचवीसमध्ये शहाऐंशी हजार सहाशे सहासष्ट युनिटची विक्री झाली. घरांच्या किमतीत सात पूर्णांक एकतीस टक्क्यांनी वाढ झाली असून सरासरी घरांचा आकार वाढला आहे. परिणामी पाच वर्षात घरांच्या किमती शहात्तर टक्क्यांनी वाढलेल्या आहेत. त्यामुळे परवडणाऱ्या घरांची कमतरता जाणवत आहे. मोठ्या घरांना मागणी वाढली असली तरी लहान घरांच्या विक्रीत घट झालेली आहे. इन्व्हेंटरी ओव्हरहॅंग दहा पूर्णांक अठ्ठ्याहत्तर महिन्यांवर पोहोचलेला आहे. पूर्व पुण्यात सर्वाधिक नऊ पूर्णांक सहा टक्के किंमत वाढलेली आहे. बाजार एकत्रित होत असून मोठ्या प्रकल्पांची संख्या वाढते आहे. हिंजवडीसारख्या भागात मेट्रोमुळे मागणी वाढते आहे. गेराचे व्यवस्थापकीय संचालक रोहित गेरा यांनी यांनी बाजारात स्टिकर शॉकमुळे खरेदीदारांचे निर्णय बदलल्याचे नमूद केले आहे. गेरा डेव्हलपमेंट्समुळे ही पन्नास वर्षांहून अधिक काळापासून प्रतिष्ठित रिअल इस्टेट कंपनी असून नाविन्य, पारदर्शकता आणि ग्राहक केंद्रित दृष्टिकोनावर भर देते. ग्राहकांना मूल्यवर्धित सेवा आणि टिकाऊ उत्पादने देण्यावर त्यांचा भर आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.